त्यांना सांगा.
अरे, ऑडिओ नाही आला असेल.
पाहायला येईल.
डिस्कनेक्ट करूया.
त्यांना सांगायला.
बस बस, काय राणे, हेडफोन कनेक्ट असेल ना, ऑडिओ झाला नसेल.
नमस्कार. आज आम्ही नाशिक येथून वर्धा येथील सेवाग्राम या संस्थेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. राष्ट्रपिता महात्मा गांधींचं हे स्मारक आहे आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी आपल्या शेवटच्या काळामध्ये या ठिकाणी राहून मुलांना स्वयंशिक्षा, गांधी विचारांचा पायंडा, शांती, अहिंसा, धर्म याच्या रक्षणार्थ त्यांनी इथं आपलं काम केलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. जगात कुठं पाहिलं नाही अशा पद्धतीने अतिशय ग्रामीण भागातील ग्रामीण जीवन, शहरी जीवनापासून वेगळं असं वातावरण या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या राष्ट्रीय नेत्यांनी या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आता आम्ही ज्या निवासामध्ये गांधीजींनी आपला अंतिम कालावधी घालवला त्या निवासस्थानी आहोत. आम्ही सर्वजण अतिशय आनंदित झालेलो आहोत. आमच्यामध्ये तो काळ त्या ठिकाणी संचारल्यासारखं वाटतो आहोत. आम्ही सर्व कौटुंबिक आहोत. आमच्या कुटुंबासह आम्ही या ठिकाणी, आमचे मित्रमंडळी सर्व, श्री सूर्यवंशी, श्री राऊत, सौ राऊत, सौ सूर्यवंशी, मी स्वतः विनायक गांगुर्डे, माझी पत्नी जयश्री गांगुर्डे, हे सर्वजण खास म्हणून कोणत्याही पर्यटन स्थळी न जाता या ठिकाणी आलेलो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. आता.